राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची आणि शेतकरी बांधवांना दिलासा देणारी महत्त्वाची अशी बातमी म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, मराठवाड्यातले आठ जिल्हे आणि विदर्भातले चार जिल्हे या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यात आणि विदर्भातल्या चार जिल्ह्यात मागच्या चाळीस वर्षात जेवढा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस पडला. एक तर पाऊस जास्त पडलेला असल्यामुळे किंवा एकवीस दिवसाच्या वर जर खंड पडला तर पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळं मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यात आणि विदर्भातल्या चार जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण मंडळ निहाय आपण अपडेट पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून नक्की या बारा जिल्ह्यामधील मंडळ निहाय अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्याच चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर मराठवाड्यात व विदर्भातल्या चार जिल्ह्यात मागच्या चाळीस वर्षात जेवढा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस पडला असं जुनी माणसं सांगतात आणि तो पाऊस खरंच पडलेला आहे. या पावसामध्ये मराठवाड्यातली धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत आणि अगोदर तर मा पच उर्वरित महाराष्ट्राची धरणं तर अगोदरच ऑगस्ट जुलै मै जुलै ऑगस्ट महिन्यात पूर्णपणे भरलेली होती. पण मराठवाड्यात दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी आणि बैलपोळ्याच्या दिवशी एवढा मोठा पाऊस पडला. त्या पावसामुळं शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलं, नदीकाठचे पिकं जमीन दोस्त झाली. नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये पाऊस पाणी पडल्यामुळं शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुम्हाला मी बारा जिल्हे कोणते तर सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर. तर शेतकरी बांधवांनो, या प्रामुख्यानं बारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. त्यामुळं राज्य सरकारला राज्य सरकारच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पीक विमा कंपनीला जास्तीत जास्त प्रोत्साहन करण्यात येणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा लवकरात लवकर मंजूर करून देण्यात येणार आहे, अशा सूचना कालच राज्याचे मंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व शेतकरी संघटनेचे नेते रविकांत भाऊ तुपकर यांची एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना महत्त्वाची सूचनामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपण आपल्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये आपल्या शेतातील पिकाचा पीक विमा जर काढलेला असेल आणि आपण एक दोन तीन सप्टेंबरला जर आपल्या पिकाच्या पीक विमा जर काढलेला असेल आणि आपण क्लेम केला असेल तर क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना दिलासा आणि महत्त्वाची बातमी म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना आता मंडळनिहाय तुम्हाला सांगतो कोण्या जिल्ह्यामध्ये किती महसूल मंडळ सध्या सध्या हे झालेले आहेत, पात्र झालेले आहेत प पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी. तर पहिला आहे नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळ पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा, बेचाळीस महसूल मंडळ. तर त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तर या जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळ. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड, बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळ. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील पन्नास महसूल मंडळ. तर त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळ. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळ. तर त्यानंतरचा बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्याचं अद्यापही अपडेट आलेलं नाही. या जिल्ह्याचे अद्यापही महसूल मंडळ आलेले आहेत. तर आपल्याजवळ आले की लगेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करूया. तर शे शेतकरी बांधवांनो, दिनांक एक दोन तीन सप्टेंबरमध्ये राज्यात मराठवाडा विदर्भातल्या चार जिल्ह्यामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. त्यामुळं पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आणि येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना आपण आपल्या जर पीक विमा जर भरले असेल त्या शेतकरी बांधवांना अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमीमध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. कालच राज्याचे कृषी मंत्री सॉरी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व र शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आम्ही लवकरात लवकर विमा कंपन्याला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा देण्यासाठी प्रोत्साहित करणार आहोत असं अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, विदर्भातले चार जिल्हे आणि मराठवाड्यातल्या बारा आठ जिल्ह्यामध्ये असे म्हणून बारा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्याच चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.